Shirsat साहेब, कालच्या सभेमध्ये ब्रँड, ब्रँडी आणि बरंच काही ऐकायला मिळालं. आपली पहिली प्रतिक्रिया?
काल शिवसेनेचा अठ्ठावन्नवा वर्धापन दिन आम्ही साजरा केला, उबाठा गटाच्या लोकांनी साजरा केला. खरं म्हणजे अपेक्षित हे होतं की ज्या शिवसेना प्रमुखांनी ही संघटना उभी केली आणि हे उभी करताना ज्या शिवसैनिकांचं योगदान त्याच्यामध्ये होतं त्यांचा उल्लेख ह्या सर्व गोष्टीमध्ये व्हायला होता. कशी संघटना उभी राहिली, किती लोकांचा त्याग त्याच्या मागे आहे आणि ज्यांनी काल भाषणं केली ते त्या टायमाला कुठं होते हा खरं तर संशोधनाचा विषय आहे. परंतु त्या शिवसैनिकांच्या मनाला चांगलं तरी वाटलं असतं. होय, मी माझ्या आयुष्यातले काही दिवस तिथं टाकले किंवा काही वर्ष टाकले, त्याचं आज फलित मला मिळतंय. माझ्या नेत्यांच्या तोंडून माझा उल्लेख भले नावानिशी नसेल, परंतु लाखो शिवसैनिकांमधला मी एक शिवसैनिक, या पद्धतीचं ते भाषण हवं होतं. परंतु तरी काल तुम्ही पाहिलं, उबाठा गटाच्या लोकांनी जी काही भाषणं केली, काय संदेश द्यायचा तो कळाला नाही. ब्रँडला ब्रँडी काय म्हणतायत, उबाठा गटाचे नेते टोमणे काय मारतायत, उघडे काय म्हणतायत, शर्ट काढलेले म्हणताय काय, अरे नेमकं तुम्हाला सांगायचंय काय? आणि पुन्हा तोच विषय, आमचा बाप चोरला, आमच्या पक्षाचं नाव चोरलं, आमची निशाणी चोरली. मी अनेक वेळेला सांगितलंय, शिवसेना प्रमुख हे अत्यंत मोठं नेतृत्व या देशाला लाभलेलं आहे आणि त्यांना तुम्ही असं लिमिटेड करू नका. लाखो शिवसैनिकाचं असलेलं दैवत त्यांना तुमच्या कुटुंबापुरतं मर्यादित करू नका. आज आम्ही सर्वजण जे काही आहोत त्या शिवसेना प्रमुखांनी दिलेल्या लढ्याचं हे फलित आहे, त्यांच्यामुळे हे सगळ्या लोकांना मिळतंय. आणि जेव्हा हे सर्व लोक, इवन विरोधी पक्षातले सुद्धा अनेक नेते ज्या आदरानं शिवसेना प्रमुखांचं नाव घेतात, त्यांना हे छोटं करायचं काम का करतात? म्हणून मी दरवेळेला सांगत असतो की अशा व्यक्तिमत्वाला कुटुंबापुरतं नवच कधीच करू नका. जर उद्या जर तुम्हाला सांगितलं, कुणी आव्हान जर दिलं तुम्हाला, होय आम्ही तुम्हाला आव्हान देतोय, शिवाजी महाराजाचा पुतळा ठेवण्याचा तुमची लायकी नाही, ते कुणाचे तरी वडील होते, बाबासाहेबांचा फोटो ठेवता कामा नाही, ते कुणाचे वडील होते, मग काय कराल? मग काय कराल? शिवाजी महाराजांच्या नावाने तुम्ही मतं मागता, बाबासाहेबांचं नाव आत्ताशी तुम्हाला आठवायला लागलं, आत्ता लोकसभेपासून.
तेव्हा कुठं त्यांचा फोटो तुमच्याकडे यायला लागलाय. आणि म्हणून जर तुम्हाला त्या फोटोची आवश्यकता, त्या पुतळ्यांची आवश्यकता वाटत असेल तर तुमचे वडील तुमचे कसे असू शकतात? ते तुमचे नाहीत, ते महाराष्ट्राचे, देशाचं मोठं असलेलं व्यक्तिमत्व आहे, त्याला तुम्ही खुजं करताय. म्हणून ह्या ह्या ज्या गोष्टी त्यांनी दरदर वेळेला बोललं तर लोकांना तसा आलेला कंटाळा आहे. त्यांना वाटतं की नाही, मी आता एक दोन डायलॉग मारला, शिंदे मिंदे असं काही बोललं की लोक टाळ्या वाजवतात आणि माझ्या सभे माझ्या भाषणाला अत्यंत उत्तम प्रतिसाद देतात. असं नाही. तुम्हाला आता तुमची सगळी लाईन बदलावी लागते. आज तुम्हाला काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादी शरद पवारांच्या चरणी लीन व्हावं लागतं. हे तुम्ही दिलेलं केलेलं पाप आता तुम्हाला फेडायची ही वेळ आलेली आहे. कधी शिवसेना प्रमुख या कोणत्याही नेत्यांच्या दरवाजात गेलेले नव्हते. हे नेते शिवसेना प्रमुखाकडे यायचे पाय धरायला. आज तुम्ही त्यांचे पाय धरतात. हे हे संघटना पुढे नेताय तुम्ही. अशा पद्धतीने संघटना पुढे जाते आणि मग दुसऱ्याला नावं ठेवतायत. म्हणून काल आमचा जो जो मेळावा झाला खऱ्या शिवसेनेचा, असली शिवसेनेचा, त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं त्या डोममध्ये सर्व शिवसैनिक होते, सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते होते आणि सर्वांना वाटत होतं की आता खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुख यांच्या तावडीतून जे त्यांनी आपण जे काढलंय, आता खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुखाचे विचार हे शिवसेना पुढे घेऊन चाललेले. म्हणून काल हे जे काही भाषणबाजी झाल्या, ह्या जे काही एकमेकाच्या विरोधात बोलायचं जे काही टोमणे मारचं जे काही हौस भागून घेतली, तिथपर्यंतच हा मेळावा लिमिटेड होता. आणि त्या मेळाव्याला जर तसं पाहिलं तर काहीही प्रतिसाद मिळालेला नाही. हे चित्र आपण सुद्धा पाहिलेलं आहे.
त्यांनी वर्धापन दिनाचं ज्या पद्धतीने म्हटले, आमचा निष्ठावंतांचा वर्धापन दिन षण्मुखानंद मध्ये होतोय, तर डोममध्ये डोम कावळ्यांचा वर्धापन दिन साजरा होतोय असं संजय राऊत म्हटले.
संजय राऊतच्या तोंडात निष्ठावंत हा शब्दच मुळात इतका भयानक आहे की त्याचा आणि निष्ठेचा काही नाही. खरं तर त्यांच्या तोंडात नेहमी असलेली विष्ठा त्यांनी निष्ठेच्या स्वरूपात व्यक्त केलेली, म्हणून त्याच्याकडे जास्त लक्ष देण्याचं काही कारण नाही.
विधान परिषदेच्या अकरा जागाच्या संदर्भात पुन्हा एकदा ठाकरे गट आहे ते कोर्टात जात आहे. कसं बघता या सगळ्या संदर्भात? कारण की निकाल प्रलंबित आहे, त्यामुळे निवडणूक घेऊ नका असं ते म्हणतात.
हे बघा, यांना काय कोणतंही कारण जर असलं ना, काही कारण निघू द्या, आम्ही कोर्टात जाणार, आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार, आम्ही असं करणार. अरे तुम्हाला थांबवतोय कोण? लोकसभेचे निकाल लागले, आम्ही कोर्टात जाणार.
विधान परिषदेचा विषय आला आम्ही कोर्टात जाणार, पक्षाचा काही विषय आला आम्ही कोर्टात जाणार. अरे जा ना, लोकशाहीमध्ये तुम्हाला दिलेला तो अधिकार आहे, त्या अधिकाराचा तुम्ही वापर करा ना. फक्त ते वल्गना का करतात? मग कोर्टात जाऊन कोर्टाचा जो निकाल येईल तो तुम्हालाही मान्य आणि आम्हालाही मान्य, परंतु दरवेळेला त्या त्या गोष्टी सगळं ठेवणं हा त्यांचा विषय आहे. काल त्यांनी नारायण राणेंच्या मतदारसंघात सुद्धा ईव्हीएम हॅक केल्याचा काहीतरी प्रकार म्हणले. ह्या अशा गोष्टीला लोक आता इतके कंटाळलेले आहेत ना. उद्या जर यांना यांनी जर आज म्हणतायत की आम्ही आघाडी बरोबर आहोत, पण त्या आघाडीच्या नेत्यांनी जर यांची साथ सोडली ना, हे कुठले राहणार नाहीत, यांना कोणीही विचारणार नाही, हे तेवढं सत्य आहे.
दुसरीकडे सुजय विखे पाटील म्हणतायत की ईव्हीएम हॅकचा प्रकार झालेला आहे, कारण की सत्ताधारीकडूनच आता अशा पद्धतीने बीएम ईव्हीएम वर शंका उपस्थित केली जाते.
याचा बोध यांनी घेतला पाहिजे. सत्ताधारी जर असं म्हणत असेल तर याचा अर्थ यांनी घेतला पाहिजे की ईव्हीएम हॅक आहे कधी होत नसतं. जर सुजय विखे जरी पडलेला असेल तरी त्यांनी तो पराभव मान्य केलेला आहे आणि म्हणून ह्या ईव्हीएमच्या बद्दलच्या ज्या काही शंका कुशंका होता या दूर होतात. आता लंकेची कॅपॅसिटी आहे की ईव्हीएम हॅक करायची, परंतु ह्या अशा गोष्टीला तुम्हाला चॅलेंज करायचा पर्याय उपलब्ध आहे, त्या ठिकाणी गेलं पाहिजे. ज्या ज्या कुणाला शंका असेल त्यांनी त्या कोर्टाच्या माध्यमातून याच्यावर आपला जो काही निकाल तुम्हाला अपेक्षित आहे, लागेल की नाही लागेल माहीत नाही, परंतु प्रयत्न केला पाहिजे.
शिरसाट साहेब
कालच्या मेळाव्यामध्ये Uddhav Thackeray असं देखील म्हटले की आपल्याला आपलं सरकार, इंडिया आघाडीचं सरकार आणायचंच आहे, मध्यावधी जरी निवडणुका लागल्या त्यासाठी देखील तयार राहा असं देखील ते म्हटले.
अहो यांना यांचं सरकार आणायचं नाहीये, उबाठाचं सरकार येणार आहे का? सरकार काँग्रेसचं येणार आहे आणि यांना नाचायचंय त्यांच्यासमोर, जल्लोष करायचा यांना. ज्या शिवसेना प्रमुखांनी काँग्रेस कधी नको असे म्हणायला म्हणणार म्हणत होते, आता हे त्यांच्यासाठी डान्स करतायत आजकाल. यांच्याकडे बँडवाल्याचं काम दिलेलं आहे. बँडवाला असतो ना, दुला कोई और नाचतोय कोणी और, बजाव, तर हे बजावच्या भूमिकेत आहेत. म्हणून यांच्या आता बजावच्या भूमिकेतच यांनी राहिलं पाहिजे. सत्ता दुसरे जण भोगणार आहेत.
तुम्हाला वाटतंय का काँग्रेसचं सरकार येईल करून?
यांना वाटतंय ना, यांना काही वाटतं, केंद्रातलं सरकार पडेल, काँग्रेसचं सरकार येईल, मग यांना कुठेतरी त्यांच्या बाजूला मांडीला मांडी लावून बसता येईल. हे फक्त स्वप्नामध्येच आपलं सर्व काम करत असतात. सकाळ रात्री पडलेलं स्वप्न सकाळी बोलणे आणि तिथे थांबणे हाच त्यांचा अजेंडा आहे.
कालच्या मेळा वर्धापन दिनामध्ये Uddhav Thackeray असेही म्हणाले की तो शिवरायांचा पवित्र भगवा आहे, त्याच्यावरती तुम्ही धनुष्यबाण चिन्ह लावू नका.
शिरसाट साहेब
कारण काल सगळीकडे जर पाहिलं तर धनु नाही धनुष्यबाण,
मशाल,
मशाल पण लावू नका आणि कुठले
मशाली लावू नका आणि धनुष्यबाण चिन्हही लावू नका. मशालीचा प्रचार वेगळा करा आणि यांनी धनुष्यबाण लावलेला आहे. त्या
आम्हाला कोणत्या झेंड्यावर कोणतं चिन्ह टाकायचं न टाकायचं हा आमचा विषय आहे.
तुम्ही जो काय तुमच्या कार्यकर्त्याला आदेश दिलेला आहे की भगवा वेगळा ठेवा आणि मशाल वेगळं ठेवा, तर कोणत्या ना कोणत्या कलरवर त्यांना त्यांचा मशालीचं चिन्ह हे छापावं लागणार आहे. मला वाटतं आजकाल अत्यंत जवळचा आणि आवडता कलर त्यांचा हिरवा आहे. हिरवा कलरवर ते मशालीचे चिन्ह छापावं असं कदाचित संदेश त्यांनी त्या शिवसैनिकाला दिला असावा.
शिरसाट साहेब, काही दिवसात अधिवेशन होत आहे. अधिवेशनाच्या पूर्वी मंत्रिमंडळ विस्तार होईल अशी काही चर्चा आहे का?
आतापर्यंत मंत्रिमंडळ विस्ताराची काही चर्चा झालेली नाही. जर झालीच तर ती उद्या परवापर्यंत हो होण्याची शक्यता आहे. जर झालं तर मंत्रिमंडळाचा विस्तार अधिवेशनाच्या पूर्वी होईल, नसता त्याचा जो काही निर्णय ते मुख्यमंत्री साहेब घेतील.
रामदास कदम असे काल म्हटलेत की आम्हाला शंभर जागा द्याव्यात, आम्ही नव्वद जागा निवडून आणेन. या वक्तव्याकडे कशा पद्धतीने पाहताय? कारण की त्यांचं असं म्हणणं होतं की लोकसभेला आपण जागा उशिरा जागा डिक्लेअर केल्या, जर लवकर जागा डिक्लेअर केल्या असत्या तर आणखी आपल्या जागा जास्त निवडून आल्या असत्या.
हे बघा, लोकसभेला जागा जाहीर करण्यामध्ये आम्हाला विलंब झाला, त्याचा आम्हाला परिणाम निश्चित भोगावा लागला. काही जागा ज्या गेल्यात त्या आमच्या चुकीमुळे गेल्यात हे आम्ही मान्य करतो. परंतु काल रामदास कदमांनी जे काही स्टेटमेंट केलं की आम्हाला शंभर जागा द्याव्यात, नव्वद जागा द्याव्यात, हे जे काही स्टेटमेंट केलेले हे नेत्यांचं असलेलं मत आहे आणि त्यांनी ते सी एम साहेबांसमोर मांडलं. परंतु त्याचा सर्वांचा विचार आज रामदास कदमांनी मांडलं, यापूर्वी राष्ट्रवादींच्या काही नेत्यांनी मांडलं होतं, परंतु ह्या सर्व गोष्टीचा विचार हे शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस असतील, राष्ट्रवादीचे अजितदादा असतील, हे बसून त्यावर निर्णय घेणार आहे. हा त्यांच्या नेत्यांचा बैठकीमध्ये जो काही अंतिम निर्णय होईल तो सर्वांना मान्य करावा लागेल. म्हणून मागणी किती जरी केली तरी जागा किती वाटपामध्ये कुणाच्या शेअरिंग याच्यात येतात हे हे तिन्ही नेते ठरवतील.
तुम्ही वारंवार म्हटलात की मुस्लिम मतांचा फायदा जो आहे तो उबाठा गटाला झाला.
शिरसाट साहेब,
प्रकाश आंबेडकर देखील आज असं म्हणतायत की मुस्लिम आणि दलित मतां जे आहे ते त्यामुळे मला फटका बसला, असं स्वतः प्रकाश आंबेडकर देखील म्हणतात.
यांनी या लोकसभेच्या वेळेला जे काही नेरेटिव्ह सांगितलं किंवा असं स्थापित केलं, जे सेट करायचा प्रयत्न केला की घटना बदलतायत, बाबासाहेबांची घटना बदलतायत, हे इमोशनल करायचा जो काही प्रकार केला ना त्याचा निश्चित फटका आम्हाला बसला. दलित मतदारांना असं वाटलं की नाही, हे आपल्या बाबासाहेबांची जे बाबासाहेबांनी लिहिलेली घटना आहे हे बदलायचा प्रयत्न करतायत, म्हणून ह्या इमोशनल जो भाग झाला त्याच्यामुळं निश्चितच काही स्वरूपात दलित मतदान तिकडे गेलं. आणि मुस्लिमाला तर एवढं काही त्यांनी घाबरवलं होतं की आता तुम्ही जर मोदीला हटवलं नाही तर तुम्हाला पाकिस्तानात जावं लागणार आहे आणि मोदी तुम्हाला माहिती डेंजर माणूस आहे, तो तुम्हाला कोणत्याही थराला नेऊन टाकेल, ही जी काही भीती दाखवली गेली होती त्या त्यामुळं मुस्लिम समाजातल्या काही लोकांनी जे काही फतवे काढले त्याचा परिणाम म्हणून मुस्लिम मतदान हे काही अंशी महा महाविकास आघाडीकडे टर्न झालं होतं. परंतु हे जास्त दिवस चालत नाही. आता मतदान झाल्यानंतरच त्यांची बस बदललेली भाषा आता या मुस्लिम समाज असो, दलित समाज असो, यांच्या लक्षात आलेली आपली फसवणूक झाली, आता ती चूक ते पुन्हा विधानसभेला करणार नाही अशी अपेक्षा आहे.
सुरुवातीला जरांगे पाटलांचं आंदोलन आणि आता लक्ष्मण हाकेंचं एकंदरीत आमरण उपोषण, मराठवाड्यातील कायदा सुव्यवस्था एकंदरीत आपण बघतोय चिंतेचा विषय आहे. त्यातच पंकजा मुंडेंनी म्हटलं की सरकारने या प्रकरणी गंभीरतेने बघावं किंवा लक्ष द्यावं असं मागणी केली आहे त्यांनी.
जरांगे पाटलांनी जेव्हा आंदोलन चालू केलं, निश्चित त्या आंदोलनाची दखल शासनाने घेतली. ज्या चाळीस वर्षामध्ये जे आता बोलतायत ना काही लोक, यांना आणखीन काहीच दिलं नाही, यांच्या मागण्याच आणखीन मान्य केलं नाही, त्यांना सांगावंशी वाटतं चाळीस वर्षात त्यांना तुम्ही फक्त तुमचे गुलाम म्हणून वापरलं. जरांगे पाटलांनी आंदोलन चालू केल्यानंतर आज लाखो लोकांना जर कुणबीचे सर्टिफिकेट मिळाले त्याचा फक्त श्रेय या महायुती सरकारला जातंय, एकनाथ शिंदे साहेबाला जातंय. आज तुम्ही समाजामध्ये जाऊन विचारा कुणबीचे सर्टिफिकेट कुणा कुणामुळे मिळाले, ते सांगतील शिंदे साहेबांमुळे मिळाले. म्हणून मराठी सम मराठा समाजाला कुणबीमध्ये नोंदी जे निघाल्यात त्या देण्याचं काम सरकारने केलं. दहा टक्के आरक्षण जे दिले विधानसभेमध्ये, त्याच्यावर ठराव घेऊन मंजुरी करून ते दिलं. त्या संदर्भात अनेक लोक कोर्टात गेले, सरकार आपली बाजू भक्कमपणे मांडतंय. हा झाला मराठा समाजाबद्दलचा एक विषय. ओबीसी समाजाबद्दल सुद्धा महामंडळं असतील किंवा इतर सुविधा असतील त्या कुठेही कमी केलेल्या नाहीत. त्यांना सुद्धा सांगितलं की तुमच्या आरक्षणाला कुठं धक्का लावू देणार नाही, हे शिंदे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणून ह्या दोन्ही समाजामध्ये कुठेही तेढ निर्माण होऊ नये ही सरकारची भूमिका आहे. आणि या भूमिकेला काही लोक, काही पुढारी हे डॅश द्यायचा प्रयत्न करतायत. कोणी एकमेकाची बाजू सा सावरण्यासाठी किंवा आम्ही तुमच्याबरोबर असं दाखवण्यासाठी या दोन्ही आंदोलकांना भेट देत आहेत आणि आम्ही तुमच्याबरोबर असं सांगण्याचा जे प्रयत्न करतायत, याच लोकांनी या समाजांना कधीही चाळीस वर्षात काही दिलं नाही. हे आंदोलनकर्ते सुद्धा, नेते सुद्धा जाणतायत, त्यांना सुद्धा माहिती आहे, यांच्यामुळे ही आमची अवस्था झालेली आहे. म्हणून आज सरकारची जी काही भूमिका आहे, सरकार आजही सांगतं की येस welcome, Maratha समाजाचे आंदोलक असोत किंवा ओबीसी समाजाचे आंदोलक असोत, त्यांच्याशी सरकार चर्चा करायला तयार आहे. त्या पद्धतीने सरकारचे पावलं पडतायत. तुम्हाला एक दोन दिवसामध्ये ह्या सर्व चित्र तुम्हाला स्पष्ट होईल.
पटना पटना में
नितीश कुमारने दिलेलं जे आरक्षण होतं पासष्ट टक्के वाढवलं होतं, पन्नास टक्केच्या वरची मर्यादा, ते कुठेतरी आता कोर्टाने आहे ते रद्द केलेलं आहे. त्यामुळे असं वाटतंय का की जे वाढवलेलं आरक्षण आहे ते पुन्हा एकदा कोर्टामध्ये टिकणार नाही?
बघा, नितीश कुमारांनी जे काही आरक्षण दिलं, ज्या घाईगडबडीत दिलं ना, त्यावर कोर्टाने ऑब्जेक्शन घेतलं ना, ते आरक्षण त्यांनी रद्द केलेलं आहे. म्हणून आम्हाला जो काही वेळ लागतोय किंवा आम्ही जो काही वेळ मागून दरवेळेला घेतोय त्याच्या मागची कारणं आहेत. झटपट घोषणा करणं हे भाग सोपा आहे, परंतु याचा परिपूर्ण अभ्यास करून जर योग्य तो निर्णय घेतला तर कोर्टामध्ये तो टिकला पाहिजे, ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. घोषणा करायची, दुसऱ्याला कोर्टात पाठवायचं, तिसऱ्या दिवशी आरक्षण रद्द करायचं, आप कोर्टाने केलं तर आम्ही काय करायचं, या भूमिकेत आम्ही नाहीत. म्हणून ह्या सर्व बाबीचा विचार करायला जो काही आम्ही कालावधी मागत असतो, जो आम्हाला वेळ लागतो तो यामुळं आलेले इतके सहा सात लाख ऑब्जेक्शन, त्याच्यावरचा असलेले सुनावण्या या सर्व परिपूर्ण करत आता सरकार चाललेलं आहे, शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे. आपण सर्वे केलाय, घरोघर जाऊन साडेतीन लाख कर्मचाऱ्यांनी घरोघर जाऊन सर्वे केलाय, समाजाचा सर्वे केलाय, कोण कुठं आहे काय सर्व सर्वे केलेला आहे, हे सर्व महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस जाणतोय. म्हणून हे इतकं मोठं काम, नोंदी शोधण्याचं काम इतक्या मोठ्या प्रमाणावर करण्यात आलेलं आहे. मला वाटतं अशी कोणतीही कृती कोणत्याही राज्यात झाली नाही जी महाराष्ट्रात होते. महाराष्ट्र हा पुरोगामी विचारसरणीचा आहे, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा आहे, प्रत्येक समाजामध्ये प्रेम भावना असावी असा आहे. म्हणून ह्या सर्वांना एकत्रित करून कुठेही एकमेकाची डोके न फोडता हे यांना सर्व त्यांच्या हक्काचं दिलं पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. म्हणून नितेश कुमारने जे काही घाई गडबडीत केलं त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागलेत. आपल्याला घाई गडबड करून चालणार नाही, तर कॉन्क्रीट निर्णय घ्यावा लागेल, ही सरकारची भूमिका आहे.
रामदास कदम यांनी काल जे वक्तव्य केलं होतं की अजित पवार यांच्या एंट्रीमुळे महायुतीला फटका बसला, त्यावर बोलताना हसन मुश्रीफ असं बोलतात की असे जर वक्तव्य केले तर आगामी विधानसभेला सुद्धा फटका बसू शकतो, त्यामुळे सर्वांनी सांभाळून बोलावं.
रामदास कदमांनी काल ज्येष्ठ असल्यामुळे त्यांची भावना व्यक्त केल्या, परंतु आमच्या सर्वांचीच भूमिका आहे की कोणत्याही पक्षाचा नेता असेल, कोणत्याही कार्यकर्ता असेल, कोणीही या कोणत्याही पक्षाच्या नेत्याने युतीला फटका बसेल किंवा युतीमध्ये मतभेद होतील असं वक्तव्य करू नये. या भूमिकेशी प्रत्येक पक्षातील नेता हा सहमत झालेला आहे आणि म्हणून यापुढे मला वाटतं की असे स्टेटमेंट कोणत्याही पक्षाचा नेता करणार नाही, कार्यकर्ता करणार नाही, याची आम्ही काळजी घेऊ.
अब्दुल सत्तार यांनी वारंवार प्रत्येक निवडणुकीला त्यांचा मार्ग बदललेला आहे, याची तक्रार मी पक्षप्रमुखांकडे केले असं रावसाहेब दानवे म्हणतायत, कारण त्यांच्या मतदारसंघामधून लीड नाही किंवा त्यांनी काम केलं नाही अशा चर्चा अनेक होत्या.
अब्दुल सत्तारांच्या बाबतीमध्ये रावसाहेब दानवेंनी जे त्या तक्रारी केल्या असतील तर त्यांच्या पक्ष नेतृत्वाकडे केलेल्या आहेत. त्यांचं पक्ष नेतृत्व असेल, शिंदेसाहेब बस असतील, हे बसून त्याच्यावर निर्णय घेतील, परंतु त्यावर भाष्य करणं मला वाटतं उचित होणार नाही. या पक्षाचा अंतर्गत असलेला प्रश्न असल्यामुळं आता त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा हे शिंदेसाहेब घेतील.
Thank you.
Thank you. थांबा जरा, उठू नका. उठू नका तिकडे, थांबे. उठणार नाही.